ती जयंती कशी साजरी करायची सांगतो आहे, नीट ऐका. एकोणीस फेब्रुवारी जवळ आली आहे. माझ्या राजाने आयुष्यभर माणसं जोडण्याचं काम केलं, त्यांच्यापासून माणसं दूर जाता कामा नयेत. तुम्ही त्यांना मोठं करू शकत नाहीत, पण त्यांना किमान दारू पिऊन त्यांच्या पुढे नाचून त्यांचा कमीपणा नको व्हायला. त्यांना लहान तरी करू नका, तुम्हाला मोठं करता येत नसेल तर. ऐका, येणारी एकोणीस फेब्रुवारी तुमच्या घरातला सण असणार आहे. तो कसा साजरा करायचा पहा. शिवजयंतीच्या दिवशी एकोणीस फेब्रुवारीला तुमचे लेकरं तुम्हाला सांगते, आई आज शिवजयंती म्हणून. आई नीट ऐका, शिवजयंतीच्या दिवशी येणारे एकोणीस तारीख एकोणीस फेब्रुवारी सकाळी तुमच्या घरात पणत्या दिसल्या पाहिजे लागलेल्या. छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो ठेवा आणि घरात शिवाजी महाराजांची जयंती तुम्ही सहकुटुंब साजरी करा घरात अगोदर. नंतर नंतर दिवसभर छत्रपती शिवाजी महाराजांवरचे पोवाडे असतील, व्याख्यान असतील, कीर्तन असतील, पुस्तक वाटपाचे कार्यक्रम असतील, चिमुकल्यांचे भाषण असतील, असे सांस्कृतिक कार्यक्रम घ्या ज्याच्यातून शिवाजी महाराज कळतील. आता माझी सटकली नाही ते बाजूला. दिवसभर छत्रपती शिवाजी महाराज घराघरात कळते कसे हे कार्यक्रम घ्या. संध्याकाळी काय करायचंय? संध्याकाळी तुमच्या प्रत्येकाच्या घरावरती पणत्या असल्या पाहिजे आणि अख्खं गाव प्रकाशामध्ये दिसलं पाहिजे. एकोणीस फेब्रुवारी जगात भारी आहे हे आम्ही दाखवून दिलं पाहिजे. प्रत्येकाच्या घरावर पणत्या असल्या पाहिजे. एकोणीस फेब्रुवारीला तुमच्या घरापुढे रांगोळी असली पाहिजे. घराघरात तुमच्या घरातून प्रत्येकाच्या अंगावर नवे कपडे असले पाहिजे. सण आहे तो आपला सण, सण म्हणून साजरा करा. एकोणीस फेब्रुवारीला लेकराला नवे कपडे घ्या, तुम्ही नवे कपडे घाला, घराच्या दारासमोर रांगोळ्या काढा. संध्याकाळी तुमच्या घरावर तुमचं प्रकाशमान घर झालं पाहिजे. अशा पद्धतीनं पणत्या ठेवा, दिवे ठेवा आणि प्रकाशानं तुमचं घर उजळून निघू द्या. जसं दीपावलीला आपण घर उजळून सोडतो, घरावर पणत्या लावतो, दिवे लावतो, तसं अख्ख्या घरावर दिवे दिसले पाहिजे. तर मी पुढच्या वर्षी तुमच्या गावातली तारीख घेईन अथवा घेणार नाही. कराल का नाही सांगा, कराल का नाही? मग काय करायचं नाही सांगतो शिवजयंतीला. दारू प्यायची नाही, पिऊ द्यायची नाही, गटतट करायचं नाही. माझंच नाव पॉम्पलेट मध्ये नाही टाकलं तो तिकडे चुलीत टाक. माझ्या पक्षाचं नाव नाही, माझ्या नेत्याचं नाव नाही, चुलीत गेला तो नेता, चुलीत गेला तो पक्ष. आधी महाराज गटतट नाही, पक्ष नाही, संघटना नाही, आधी फक्त राजे. अशा पद्धतीने जर शिवजयंती साजरी केली, आजच्या कीर्तनातून एवढं जरी घेऊन गेलात आणि येणारी एकोणीस फेब्रुवारी जर तुम्ही या पद्धतीने साजरी केली तर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे खरे भक्त असू शकता.